केळी हे फळ कोणाकोणाला आवडतं?
मला.
हा, चला, दोरा फेकायचा तिकडे. हा हा केळी अजून कोणाला आवडतंय? स्वामीला. हा, आता लक्ष द्या इकडे, इकडे लक्ष द्या. रनिंग रनिंगच्या शर्यतीत भाग घ्यायला कोणाकोणाला आवडतं? रनिंगच्या शर्यतीत भाग घ्यायला याला आवडतं, रोहनला. द्या याच्याकडे द्या आता. छान. घसरगुंडी खेळायला कोणाकोणाला आवडतं? घसरगुंडी खेळायला कोणाला आवडतं? नैतिकला. चला, तो दोरा कोणाकडे जाईल आता? नैतिकला. नैतिकला आणि कोणाला? ज्ञानेश्वरला. ज्ञानेश्वरकडे दोरा द्यायचा आता, नैतिकला आणि ज्ञानेश्वरला. घे ज्ञानेश्वर, दोरा घे. खाल घे, दोरा घे ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर अप.
छान.
गुंडाळे.
हम्म. हा, आता बघा, इकडे लक्ष द्या. हा, अंडे खायला कोणा कोणाला आवडतात अंडी? महेश आणि महेश आणि सचिन. महेशकडे दोरा फेकायचा आता तू. महेशकडे दोरा फेका. महेश आणि ये महेश, पुढे ये. ये खालून ये थोडा. दे त्याच्याकडे. हा, थोडा थोडा सोड. हा, छान. महेश आणि सचिनला अंडी खायला आवडतं. टाळ्या वाजवा सर्वांनी. आवडला खेळ तुम्हाला? आवडला का?